Job, job, job. Supervisor, security guard, सफाई कामगार, कंपनीमध्ये काम. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे मालेगाव ब्लड बँकेच्या खाली, सटाणा नाका.
आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मालेगावी सोळा वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार. मालेगाव येथे सदर सोळा वर्षाची तरुणी नामांकित हॉस्पिटलमध्ये नर्सिंगची प्रॅक्टिस करत असताना घडला प्रकार. मालेगाव छावणी पोलीस ठाण्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. नाशिक येथील एका इन्स्टिट्यूटमध्ये नर्सिंगचा कोर्स करत असलेली सोळा वर्षीय तरुणी मालेगावच्या नामांकित हॉस्पिटलमध्ये नर्सिंगची प्रॅक्टिस करीत होती. दिनांक बारा सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजता नेहमीप्रमाणे सदर तरुणी हॉस्पिटलमध्ये नर्सिंगच्या प्रॅक्टिससाठी गेली असता पहाटे तीन ते साडेतीन वाजेच्या दरम्यान मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याने तिला हॉस्पिटलच्या मागील लिफ्टच्या बाजूला मोबाईलवर एक फोटो दाखवून ब्लॅकमेल करीत त्याने बळजबरीने तिच्यावर अत्याचार केले. नंतर सदर तरुणी घाबरून तिच्या रूममध्ये गेली व घडलेला प्रकार तिने तिच्या रूममेट्स मैत्रिणींना सांगितला व फोनवरून घरी सांगितला. नंतर छावणी पोलीस ठाण्यात धाव घेत तिने गुन्हा दाखल केला असून संशयित आरोपी मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याच्यावर पोलिसांनी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्याला अटक करण्यात आली आहे.